Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. मराठा समाजाला आरक्षण मिळण्याची मागणी राज्य सरकारनं मान्य केली. त्यानंतर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये आणि गुलालाची उधळण करत नेवासा फाटा इथे जंगी स्वागत झालंय. अंतरवाली सराटीच्या दिशेनं निघालेल्या गाड्यांचा ताफा नेवासा फाटा इथे दाखल होताच नेवासा पंचायत समितीचे माजी उपसभापती किशोर जोजार आणि मुकिंदपूरचे माजी सरपंच सतीश निपुंगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत झालंय. यावेळी नेवासा फाटा इथे मोठा जनसमुदाय उपस्थित होता. शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.